दीपक महाराज बोरादंडीकर, अध्यक्ष ज्ञानोबा तुकोबा वारकरी शिक्षण संस्था आणि या कीर्तन सेवेचे जे यजमान होते श्रीयुत रमेश पुंडलिक पाटील यांच्याकडनं ही सेवा आज या ठिकाणी संपन्न झाली. या धर्ममंडपामध्ये मानवी समाज खूप जमा झालेला आहे. आम्ही 7 दिवसापासून रोज वेगवेगळ्या प्रकारचे बोध या ठिकाणी श्रवण केले. आजही आपण काही बोध श्रवण केले आणि कीर्तन सेवा आता या ठिकाणी समाप्त झालेली आहे. पण आपल्या या कलमाडी गावाच्या रूढी परंपरेनुसार आमच्या सप्ताहामध्ये काही आचारसंहिता या ठिकाणी आम्ही सर्व सप्ताह कमिटीच्या वतीने अवलंबलेल्या आहेत. कारण त्याच्यासाठी खूप वेळ जातो बाबा, त्याच्यासाठी तुम्हाला सांगत होतो की बाबा ब्रेक मारावा लागेल. आम्हाला ऐकण्याची खूप हौस आहे, आम्ही 2-2, 4-4 तास, 6 तास ऐकू शकतो, परंतु वेळेला मर्यादा असते, बंधन असतं. तर असो अपेक्षित होतं 2, 4, 5 कृष्णलीला ऐकायला मिळतील, परंतु वेळेअभावी ऐकायला मिळाल्या नाही. बाबांनी गायनावरती जास्त भर दिला, परंतु कृष्णलीला माझ्या सर्व माता भगिनींना ऐकायच्या होत्या. कारण रात्रीच्या दिवशी आम्ही खूप सारं ऐकलं, समाज प्रबोधन, आईवडिलांची सेवा, गोसेवा, धर्माची सेवा, गावाची सेवा. तर असो, तर आजच्या या दिवशी आपला हा जो सप्ताह आहे, या सप्ताहाचा आज शेवटचा दिवस म्हणजे काल्याचे कीर्तन. आणि काल्याचे कीर्तन म्हटलं म्हणजे या ठिकाणी 7 दिवसाचा सार सांगितला जातो आणि हा 7 दिवसाचा सार ऐकण्यासाठी सर्व समाज बांधव, समाज म्हणजे एक जात नाही तर मानवी समाज, तर अशा पद्धतीने सर्व या ठिकाणी वारकरी, अध्यात्मातले काही ज्येष्ठ श्रेष्ठ, बाहेर गावून आलेले सर्व परिसरातून काही आलेले सर्व मान्यवर, माझ्या माता भगिनी यांच्या आणि गावातील सर्व देणगीदारांच्या वतीने या ठिकाणी हा सप्ताह आयोजित केला जातो. आणि या सप्ताहामध्ये काही अटी शर्ती असतात. अटी शर्तीमध्ये काही खूप काही नाही, परंतु एक धार्मिकतेच्या कार्याला काहीतरी योगदान मिळावं म्हणून काही मान्यवर योगदान करत असतात. आणि हे योगदान होत असताना आपण आपल्या जीवनाच्या कमाईतलं म्हणजे दिवसाच्या कमाईतले 2 रुपये 5 रुपये या ठिकाणी भगवंताच्या नामी, भगवंताच्या कामी खर्च करावे म्हणून जे जे काही मान्यवर दाते या ठिकाणी दातृत्व देत असतात, त्यांच्या या आयोजनाने, त्यांच्या या मदतीने, त्यांच्या सरळ हाताच्या मदतीने हा सप्ताह चालतो. आणि हा सप्ताह चालत असताना गावातील, परिसरातील बरेच मान्यवर असतात. काही वाघोद्याहून, पिंपरखेडा, सार्वे, बाबडे, माडीज, वाघाडी, मुडी, विटाई, गोराणे, नरडाणा परिसरातील सर्व या ठिकाणी बरेच बंधू हरिभक्त परायण मंडळी येत असते आणि कीर्तन सेवा श्रवण करत असतात. आणि ही कीर्तन सेवा श्रवण करत असताना आणि खरोखर मी ते या गावाचं भाग्य समजतो की 32 वर्षे झाले आणि 32 वर्षापासून ही जी सेवा आहे ही सतत अखंड हा हरिनाम सप्ताह चालत आहे. आणि अखंड हरिनाम सप्ताह चालण्यासाठी माझे जे गावकरी, गावातील माता भगिनी या ठिकाणी मदत करत असतात. आणि आजच्या दिवशी विशेष म्हणजे आमच्या भगिनी हरिभक्त परायण प्रतिभाताई वायपूर माहेरवासीन या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे अगदी दुग्ध शर्करायुक्त असा योग आहे की ताई देखील या ठिकाणी आल्यात.